मित्रांनो, जय शिवराय. आणि आपण आहे गुरसाळीच्या मैदानात आणि पुन्हा एकदा पात्र ठरला असं म्हणता येईल कंदूरचा राजा. दादा नमस्कार.
नमस्ते.
सकाळी लाईव्ह सुरू होतं. सकाळी लाईव्ह मध्ये मी तुम्हाला सांगितलं की बाबा आज राजा पुन्हा काहीतरी करणार आणि असंच घडताना दिसतं. प्रत्येक मैदानात कारनामा वेगळा होतोय काहीतरी.
हो, नाही, आज तशी अटीतटीची लढत झाली.
काय सांगाल आज? हा.
खूप लढतीनं संघर्षानं आज निकाल घेतला राजानं.
हम्म हम्म कसा संघर्ष म्हणावा लागेल?
संघर्ष कसा, गाड्या चांगल्या तिन्ही गाड्या टॉप लागल्या त्या सेमीत आणि त्याच्यात गाडी आमची सुरुवातीला घासाघाशीत मागं पळत होती.
हा हा हम्म हम्म
निकालावर शेवटच्या 50 फुटातच निकालावर गाडी राजानं तोंड दावलं.
बक्याची आठवण झाली का तुम्हाला कुठेतरी आज?
झाली बकासुरची प्रत्येक दिवशी आठवण होती. निकालावर राजाचे निकाल घ्यायची जी राजाची पद्धत आहे ती प्रत्येक वेळी बकासुरची आठवण करून देते.
हा हा कारण आपण बघतो बक्या ओव्हरटेक करून ज्यावेळेस निकाल घेतो तीच पद्धत आज राजा दाखव म्हणजे करतोय आज.
हो, दाखव, होय, तसंच झालं.
कसं नियोजन लागलं? कारण की रायफल आणि राजा एक.
ही गाडी अगोदर पण पळाली होती मागं निमसोडच्या मैदानात, तिथं एक नंबर केला होता.
हा बर.
मग परवा शिरसोडच्या अण्णांचा फोन आला की दादा आपण गावाशेजारचं आमच्या मैदान आहे आणि 8 तारखेला मला राजा पाहिजे.
हम्म
तर मी म्हणलं चालतंय, ठीक आहे, देतो.
हम्म हम्म
दोघांच्या विचारानं मग मी ताईसनी फोन केला.
हम्म
ताईंना सांगितलं असं असं रायफल बरोबर आपल्याला या मैदानात पळायचं आहे.
हम्म
ताई म्हणल्या काय नाही, गाडी आपली पहिली पळाल्या म्हणल्यावर पळवा, काय अडचण नाही.
दादा, एक आवर्जून प्रश्न विचारा वाटतोय.
बोला की.
कंटाळा येतो का आज तुम्हाला सोशल मीडियाचा?
<laughs> कंटाळा असं काय नाही, हे सगळं आहे प्रसिद्धीसाठी आणि गुलालासाठीच आहे.
कारण कारण अगोदरचा काळ जो तुमचा होता, ज्यावेळेस ताईकड म्हणजे ताईने खरेदी केली, खरेदी करायच्या अगोदरचा जो काळ होता, तर त्यावेळेस सोशल मीडिया तुमच्यापर्यंत पोहोचत नव्हती, कुठलाही युट्यूबर तुमच्यापर्यंत येत नव्हता.
पोचत नव्हती, नव्हता झाला.
आणि आज सगळे मधमाशासारखे सगळेच लटकलेले आज तुम्हाला.
आणि ताईंचा व्यवहार व्हायच्या अगोदर एकच आला पहिल्यांदा. हो, आता कसं आहे, राजा सेलिब्रिटी झालाय आणि त्यांना आम्हाला सुद्धा सेलिब्रिटी केलं असं म्हण.
हा. लक्ष्मी लक्ष्मी काहीतरी बदल घडवती आणि तुमच्या दावणीला जी लक्ष्मी लाभली तर त्या लक्ष्मीने आज हा जो प्रसंग निर्माण करून दिला, हे जे तुमच्या आयुष्यात घडतंय हे काहीतरी वेगळं घडतंय, नाही तर हे कुठेतरी नाव झालं असतं का?
100% लक्ष्मी बदल घडवते. हो, नाही नाही, बैल ती लक्ष्मी आम्हाला लाभली म्हणूनच एवढं झालं, नाव झालं.
हम्म हम्म
याच्या अगोदर माग 13 वर्षापूर्वी माझा बैल पळत होता नंद्या, त्यावेळी युट्यूब मीडिया नव्हतं.
हम्म हम्म हम्म
पण त्याच्यानंतर 13 वर्ष माझ्याकडे बैल प्रत्येक वर्षी होता, पण एवढ्या टॉपच्या रेंजचा झाला नाही.
हम्म हम्म
ज्यावेळी ही लक्ष्मी मला मिळाली, माझ्या दावणीला आली, माझ्या मी म्हणेल माझ्या नंद्या बैलाच्या आशीर्वादानं 19 वर्ष मी सांभाळ केला, माझ्या घरी आहे बैल, त्याच्या आशीर्वादानं परत त्याच्या पायावर पाय उभा करून दुसरा नंदी तयार झाला आणि त्यामुळे एवढं म्हणजे नाव झालं आमचं.
बर. हम्म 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 ताईविषयी काय सांगाल पुन्हा? म्हणजे परत परत तो प्रश्न आहे, मागच्या मुलाखतीतही विचारला, आजही विचारतो, ताईविषयी काय सांगाल? कारण की ताईमुळं, ताईच्या खरेदीमुळं आणि ताईच्या स्वभावामुळं ताईने जे वलय निर्माण केलेलं आहे या बैलगाडा क्षेत्रात, तर त्याचा कुठेतरी फायदा होताना दिसतोय का तुम्हाला?
100% फायदा होतोय, ताईंच्या नावाचा फायदा होतोय, त्याच्यामुळे पैरे होतात. आणि नंदी सुद्धा ताईंचं नाव लागल्यावर बहुचर्चित झाला, पूर्ण याच्यात चर्चा झाली, नाव झालं बैलाचं.
बर. हम्म हम्म
ताईंचं नाव लागल्यामुळं चांगला त्याचा फायदा म्हणजे वरच्या रेंजमध्ये, टॉप रेंजमध्ये मी म्हणतो गेला, ताईंचं नाव लागलं आणि पहिल्याच.
हम्म हम्म बर. अजून तर आदतच आहे, अजून तर आदतच आहे म्हटलं.
हा, अजून आदतच आहे, आता दात लावला
अजून किती महिने तो दात करू शकत नाही?
काय आता सांगू शकत नाही. दातात फट पाडले, एक महिन्याभरात दात लावेल असं वाटतंय आम्हाला. बघूया मग, शेवटी जनावर आहे.
बर. दात लावल्यानंतर काही फरक पडेल का असं वाटतं का तुम्हाला?
नाही, बैलावर काय फरक पडणार नाही, कारण बैल असताना मूळचा धनगरी खिलार जातीचा आहे.
हा हा.
ह्या जातीतला बैल दात लावल्यावर कमी येत नाही.
बर.
जसं वय वाढेल तसा तो वाढत जातो, कारण तेवढा रागच आहे बैलाला मूळचा.
हा हा. बर. हम्म हम्म. दादा काय सांगशाल, आप्पा ड्रायव्हर, आप्पा ड्रायव्हरच असता गाडीवर?
हो, आप्पा ड्रायव्हरनेच गाडी आणली.
हम्म
आप्पा ड्रायव्हर म्हणजे एक मी म्हणतो निर्मळ मनाचा माणूस आहे. ज्या ज्या बी बैलाचं कासर हातात धरतोय त्याच्याशी प्रामाणिकपणानेच गाडी आणतोय.
हम्म. किती दिवसापासून गाडी हाकताय ते तुमची?
नाही, आप्पा ड्रायव्हर हे ताईंचा पैऱ्यात आम्ही गेल्यापासूनच आमच्याकडे आहेत.
बर
त्याच्या अगोदर आमच्याकडे मांडव्याचे बाव ड्रायव्हर आणायचे गाडी.
बर.
हो,
मग आज फरक जाणवतो का कुठेतरी? आप्पा ड्रायव्हर ज्यावेळेस गाडीवर बसताय त्यावेळेस कुठेतरी फरक जाणवतो का गाडी हाणताय?
नाही, एकनिष्ठ ड्रायव्हर सगळेच असं जे जे आमच्या बरोबर आले सगळ्यांनी आमच्या संग प्रामाणिकपणाने आणि एकनिष्ठपणानं काम केलं.
बरोबर. नक्कीच दादा, राजा प्रत्येक वेळी नाव मोठं करतोय आणि नाव करत करत त्यांनी हिंदकेसरीच्या मानापर्यंत पुन्हा जावा आणि जो एक नंबर पाहिजे, जो प्रथम क्रमांक पाहिजे हिंदकेसरीचा, तो हिंदकेसरीचा मान तुम्हाला आणि ताईला राजाने मिळवून द्यावा, याच शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.